तर मित्रांनो, पिंपळवाडी आपण गावी आलेलो आहे आणि राधानगरी रोडवर अ, कोल्हापूरपासून एक पंचवीस किलोमीटर हे गाव आहे. मीनाक्षी मॅडम आपल्याबरोबर आहेत. मीनास तडका असं यूट्यूब चॅनलचं त्यांचं नाव आहे. तर थोडंसं त्यांच्याबद्दल अ, जाणून घेऊया. तर किती दिवस झाले आता यूट्यूब चॅनल आपलं आहे?
माझं चॅनल सुरू होऊन साधारण दोन वर्ष झालेली आहेत.
बर.
पण माझा जॉब आणि रेसिपी जसं मला रेग्युलरली होत नव्हतं, पण मी आता ते रेग्युलर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि नुकतंच माझं चॅनल मॉनिटाईजसुद्धा झालेलं आहे.
वा वा वा, खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज स्पेशली बिर्याणीचा बेत केलेला आहे शेतामध्ये.
तमालपत्र. तर आता तुम्ही बघू शकता पाण्याला छान उकळी आलेली आहे. पाण्याचा रंग बघा तुम्ही, कारण हे आपण मसाले खडे घातल्यामुळं तुम्ही नंतर काढू पण शकता. आता हे पाणी आपण जेवढा राईस घेतलेला आहे, एक किलो राईस आहे, तर त्याला आपण वाटीने मोजलेलं आहे आणि तितकंच पाणी म्हणजे ति त्याच्या राईसच्या अगदी डबल पाणी घेतलेलं आहे.
टाका.
आता ह्याच्यामध्ये आपण तांदूळ घालूया.
चुलीवरची बिर्याणी खायची मजा काय वेगळीच आहे की नाही?
ती तुम्हाला जेव्हा बनेल तेव्हा तुम्हाला त्याची लज्जत कळणार आहे, कारण एकतर चुलीवरचे
हां. आता तुम्ही नेहमी करता इकडे शेतामध्ये का पहिले म्हणजे पूर्वी यायचा?
ह्या शेतामध्ये मी खूप दिवसांनी आले, पण आम्ही जवळपासच्या शेतामध्ये बऱ्याच वेळेला केलेली आहे.
हम्म, हम्म. अं, हीच अं, हेच वैशिष्ट्य असते गावाकडच्या लोकांचं. जेव्हा कोण त्यांच्याकडे पाहुणे येतात त्यांना आणि त्यांना आपुलकी असते, हे महत्त्वाचं आहे. गावाकडची लोक. शहरामध्ये राहणाऱ्या पोरांना काय माहीत नसते नाही?
तर आता आपण हे मॅरिनेट करणार आहे. याच्यामध्ये मी आले लसूण पेस्ट घेतलेली आहे. तर शेतामध्ये करतो त्यामुळे अगदी लिमिटेड गोष्टी वापरायच्या आहेत आपण.
किती घेतलं हे?
हे दोन चमचे, एक किलो मटण आहे आपल्याला, एक किलो तांदूळ आणि एक किलो मटण घेतलेलं आहे.
नाही, किती किलो आहे? एक किलो.
तर ह्याच्यामध्ये एक चमचा होईल एवढं आपण मटण मसाला घालूया. अंदाज अंदाजाने घालणार आहे आपण, इथं आपल्याकडं स्पून वगैरे एवढं अवेलेबल नाही आहे. त्याच्यानंतर तीन ते चार चमचे हा बिर्याणी मसाला आहे, हा घालूया आपण. तर याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी असतात त्यामुळे आपण बाकीचे मसाले कमी वापरायचे आहेत.
हा कुठला आणलाय तुम्ही बिर्याणी मसाला?
सुहानाचा, हां, कारण आपण शेतामध्ये करणार आहे, सो याच्यामध्ये सगळेच मसाले आहेत म्हणून आपण हा घेतलेला.
सुहानाचा. बरोबर, एक पाकिट आणलंय की बास होतंय.
हां, एक पाकिट आणलं की बास होते. मॅरिनेशनमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हळद आणि मीठ असतं, तर ते आता मी घातलेली आहे हळद साधारण एक चमचा आणि चवीप्रमाणे मीठ घेऊया आपण.
आता चॅनलवर किती पदा- पदार्थ झालेत तुमचे? किती व्हिडिओ आहेत चॅनलवर?
एक हजारच्या आसपास.
एक हजार व्हिडिओ आणि एक हजार.
हो, म्हणजे त्याच्यामुळे आता आपण कोथिंबीर घालूया याच्यामध्ये. आणि हा फ्रेश पुदिना आहे, गावातच आम्ही लावलेला, तर तो पण आपण असा छान धुवून आणलेला आहे, तर असाच कुस्करून टाकायचा.
बर.
त्यामुळे वेगवेगळ्या भागातले वेगवेगळे पदार्थ आपण दाखवत असतो.
एक मिनिट.
मग आता आपण घालूया याच्यामध्ये चवीप्रमाणे लाल तिखट, कोल्हापुरी कांदा लसूण मसालाच घेतलेला आहे मी, फक्त मिरची पावडर नाही आहे. तर साधारण तीन चमचे आपण इथं वापरलेली आहे. आणि हा तळलेला कांदा जो मी आधी घरात तळून ठेवला होता, तर जेव्हा तुम्ही बिर्याणी बनवता मॅरिनेशनमध्ये तळलेला कांदा घालायचाच, तरच तुमच्या बिर्याणीला टेस्ट येते. आणि मग आपण दही घालूया याच्यामध्ये, साधारण शंभर ग्रॅम होईल इतपत दही घालायचं, जास्त पण नाही घालायचं. आणि हे आपण आता मिक्स करूया चांगलं हातानं. आहे आहे माझ्या चॅनलला मटन बिर्याणी आणि चिकन बिर्याणी, स्पेशल हैदराबादी चिकन बिर्याणी दोन्ही आहेत, तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता.
ना काय नाही दोन्ही आहे.
आणि हैदराबादमधनं मी स्पेशल बिर्याणीचं भांडंसुद्धा आणलेलं आहे, तर ते त्रिक हां असतं ते, तर ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल तिथे.
बर. ते असं त्रिकोणी असतं ते.
आता ह्याच्यात मी साधारण अर्धी वाटी होईल का तेल पण घालायचं आहे.
आता आपण
आणि शेतामध्ये करतोय सो आपण ह्याला रेस्टिंग पिरियड जास्त नाही देऊ शकत, एक दहा पंधरा मिनटं आपण असं ठेवून लगेचच याला गॅसवरती किंवा चुलीवरती ठेवायचं आहे. तर हे चांगलं मिक्स करून आपण फक्त दहा मिनटं झाकून ठेवूया. शिजवायचं आहे ऐंशी ते नव्वद टक्केपर्यंत. तर अजून
जळण आलेलं आहे. टणटण वाजलं मटण शिजलं, खाताना दुखती दाढ सजणी रसा रसा वाढ ग. तुमचं नाव काय?
पृथ्वीराज.
पृथ्वीराज. पृथ्वीराज आज आपल्याला चूल पेटवायची आणि मदत करत आहेत आपल्याला. बघूया आता पेटते का. मातीच्या भांड्यामध्ये आज बिर्याणी तयार होणार आहे. मातीचं भांडं मोठ्या आकाराचं ठेवलेलं आहे. संध्याकाळ होते तशी उष्णता सुद्धा कमी होते आहे आणि धग कमी होते आणि गार असं वारं सुटलेलं आहे.
तर ह्याला पहिल्यांदाच वापर करतो म्हणून डायरेक्ट पदार्थ न टाकता आपण थोडंसं तेल टाकूया आधी बेसला, आणि मग मॅरिनेट केलेलं मटण आपण ह्याच्यामध्ये घालूया. तर चुलीवरती बघू शकता राईस आपला डन झालेला आहे. आता मी हा उतरून ठेवते. हे जे असं मोकळं मोकळं झालं त्याच्यावरनं कळतं आपल्याला, त्याला बघण्याची सुद्धा गरज नाही आहे.
कुठपर्यंत आले हे?
आता हे आपलं फक्त मटणाला पाणी सुटलेलं आहे, अजून ह्यात मटण आहे, चिकन असतं तर एव्हाना शिजलं असतं. तर मी ज्यात मॅरिनेशन केलं होतं ते थोडंसं पाणी मी गरम केलेलं आहे. अजून एक पाच मिनिटांनं घालायचं, लगेच नाही घालायचं.
त्यात घालणार आहे काय?
थोडं हे तेलामध्ये याचा अर्क उतरू द्यायचं आणि मग घालायचं. आता ह्याच्यात आपण पाणी घातलेलं आहे, तर हे पाण्यामध्ये मटण आधी शिजवून घ्यायचं आणि मग याला आपण दम देऊया. तर अगदी अर्ध्या तासामध्ये आपली बिर्याणी होऊन जाईल.
तर बिर्याणी आता तयार होणार आहे थोड्याच वेळात. बघा, होय मग मी बनवली आहे बिर्याणी, माझा स्पेशल हात याला लागलेला आहे. त्यामुळे
लगेच शिजायला काय प्रॉब्लेम येतो? शिजूया. तर हे बघू शकता तुम्ही, मटण शिजलेलं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला खूप जास्त ग्रेव्ही दिसत असेल तर ह्यातली आपण थोडीशी काढून घेणार आहोत.
बिर्याणी रेडी झालेली आहे आणि मातीच्या भांड्यातली बिर्याणी आणि वाढायचं काम चालू आहे. असं तुम्ही शेतामध्ये पार्टी कधी केली आहे का? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, कारण की ही पार्टी आयुष्यभर लक्षात राहणारी असते आणि वर्षातून एकदा तरी व्हायला लागतेच. आणि तुमच्या आता आज शेतामध्ये आलोय, जरा असं मला शेताविषयी माहिती सांगा तुमच्या.
तुम्ही बरीच शेतं बघता, बऱ्याच ठिकाणी ऊस लावलेला असतो, बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी लावलेल्या असतात. तर हे जे शेत आहे इथं तुम्हाला सहा म्हणजे वर्षभरातनं एकच पीक मिळेल. मग आयदर ते भात असेल किंवा मग भुईमुग असेल किंवा नाचणं असेल, यापैकी एखादं असेल. आणि इतर सहा महिने किंवा सात महिने हे जे शेत आहे हे असंच असतं. शेतकरी त्याची मशागत करत असतो, पण हे शेत अगदी असंच्या असं असतं, यातून कोणतंही पीक शेतकऱ्यांना मिळत नाही. ज्यातनं आपण उत्पन्न मिळवतो तसं उत्पन्न म्हणावं असं तर हे शेत म्हणजे ह्या शेताकडून काही आपण अपेक्षा करू शकत नाही, कारण इथं कोणतीही नदी नाही आहे किंवा काही नाही आहे. तर मी जेव्हा चॅनल सुरू केलं तेव्हा माझ्या मनात हीच गोष्ट होती की सगळीकडे ऑर्गॅनिक राईस अमुक तमुक ह्या गोष्टी आलेल्या आहेत, पण हे वर्षभर शेत असंच्या असं राहतं. वर्षभर शेतामध्ये कोणतंही पीक नसल्यामुळे शेताची सुपीकता वाढलेली असते. त्यामुळे इथला जो राईस आहे तो खरंच ऑर्गॅनिक आहे. तुम्ही कधीही इथं या, टेस्ट करा. आणि अशीच अजून चार पाच गावं आहेत, तर ह्या शेतांसाठी किंवा ह्या राईससाठी पर्टिक्युलरली मला पुढं भविष्यात एक काहीतरी प्रोजेक्ट करायची इच्छा आहे. सो हा एक मेन हेतू आहे माझा हे यूट्यूब चॅनल सुरू करण्यामागचा. आणि हे माझं शेत आहे, म्हणजे माझ्या माहेरचं शेत आहे, पण अगदी वर्षभर शेतकरी तर राब राब राबतो, पण तेवढं त्यांना आउटपुट नाही मिळत इथनं.
बर, कुठल्या प्रकारचा भात इथं तांदूळ उगवला जातोय?
इथं तुम्हाला आर वन म्हणजे रत्नागिरी चोवीस आर वन किंवा बरेच असे वेगवेगळे प्रकार आहेत. तर तुम्हाला मार्केटमध्ये जो वाडा कोलम मिळतो किंवा एच एम टी राईस मिळतो, त्याच लेवलचा राईस आमच्याकडे बनतो, फक्त त्याचं बियाणे म्हणून नाव वेगवेगळं आहे.
ओके.
तर आता शेतात आलेल्या मातीच्या भांड्यातली बिर्याणी तयार आहे आणि अं, मी काय नॉनव्हेज खात नाही, बघू शकताय राईस राईस घेतलेला आहे, पण बिर्याणी कशी झालेली आहे चैतन दादा आपल्याला सांगेल.
गरम गरम आहे पण अ, थंडगार वाऱ्याला एकदम फास्ट गार होते. भारी झाली आहे. तांदूळ चांगला वापरला मॅडमनी आणि शिजली आहे पण प्रॉपर. चुलीवरचा एक स्मोकी फ्लेवर त्याला आलेला आहेच. वा, बघू शकताय पीस पण भरपूर घातलीत मॅडमनी. आणि काय आपल्या हॉटेलची बिर्याणी नाही, त्यामुळे व्यवस्थितच केलेली आहे. अ, वेगवेगळ्या रेसिपीज चॅनलवर आहेत, तर त्यासुद्धा बघू शकता तुम्ही. असंच तुम्हाला शेतामध्ये आणखीन काय रेसिपी हवी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि ही पार्टी तुम्ही एकदा करून बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात राहील.